श्री गणपती बाप्पांचं आगमन तर झालंच आहे. आता गौराईच्या आगमनाची ओढ लागलेली आहे. तिच्या नैवेद्यासाठी पण काहीतरी छानसं बनलं पाहिजे ना. कोकणातली पारंपरिक रेसिपी घावन घाटलं हे आज बनवूया. चला आता घावन घाटलं बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण घावन तयार करूया. घावनासाठी हे अर्धा कप तांदळाची पिठी घेतली आहे, अर्धा कप पाणी, हे पाऊण कप कच्चं दूध आहे, त्यातलं मी थोडंसं ठेवणार आहे आणि बाकीचं घालतीये. थोड्याशा या दुधामध्ये आपल्याला खोबरं वाटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण छानसं मिक्स करून घेऊया. गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाहीत आपल्याला. आता मिक्सी पॉटमध्ये हे ठेवलेलं थोडंसं दूध, हे खोबरं एक टेबलस्पून आहे, ते मिक्सी करून घेऊया छान. आता हे मिक्सी केलेलं मिश्रण मी आपल्याला पहिल्यांदा मिश्रण आपण तयार केलं त्याच्यात घालते. आता हे मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेते. अजिबात गुठळ्या राहता कामा नये. आणि हे व्यवस्थित केल्यानंतर मी दीड तास याला झाकून ठेवणार आहे, म्हणजे मग ते छान मुरतं. आता घावण्याचं पीठ तर आपण भिजवलेलं आहे, आता घाटलं करायला घेऊया. हे नारळाचं दूध आहे ते घेते एका पॅनमध्ये. हे बॉईल केलेलं दूध आहे साधं. गॅस सुरू करूया. आता केशर घालतीये, म्हणजे केशराचा चांगला रंग त्याच्यामध्ये उतरतो. दूध गरम होता होता मंद गॅसवर करायचं आहे. थोडीशी उकळी येऊ दे. आता याला उकळी आलेली आहे, गूळ घालते, हलवून घेऊया. उकळी आलेली आहे. आता हे वेलची पावडर घालते, जायफळ पावडर घालते, मिक्स करून घेते चांगलं. आता आपलं घाटलं तयार आहे. गॅस बंद करते आणि बाजूला ठेवून देते. पीठ छान मुरलेलं आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. घावणं करायच्या आधी आपण याच्यामध्ये मीठ मिसळूयात. पॅन गरम झालेलं आहे, तूप लावून घेऊया त्याला आणि घावन घालूया.
गॅस बारीकच ठेवते जरा, म्हणजे छान शिजेल. त्याला झाकून ठेवूया आता. वरून तूप लावते, पलटून घेऊया. बघा किती मस्त झालं एकदम खरपूस खमंग छान. दुसरी बाजूही खरपूस भाजून झाली आहे छान. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजलं की नंतर मऊ पडत नाही. आता मी दुसरं घावन घालतीये. बघा किती मस्त जाळी पडती, एकदम छान दिसते. झाकून ठेवून देते. छान सुटलंय. तूप लावून घेते थोडंसं वरून. असं मस्त तूप लावलेलं घावन आणि त्याच्याबरोबर घाटलं. वा वा. दुसरे घावन छानसं दुसऱ्या बाजूनी झालेलं आहे. आता बाकीची घावन करून घेते मी. जाळीदार घावणं आणि घाटलं यांचा नैवेद्य मातेसाठी तयार आहे. अहो या मातेला कुठे गौराई म्हणतात, तर कुठे ज्येष्ठा कनिष्ठा गौरी म्हणतात, कुठे महालक्ष्मी म्हणतात. नावं अनेक पण रूप एकच आहे मातेचं. तसं नैवेद्यही कुठे घावन घाटलं तर कुठे पंचपक्वान्न आणि सोळा भाज्या सोळा कोशिंबिरी असाही नैवेद्य असतो. आपल्या आपल्या पद्धतीनुसार जरूर करावा, पण एकदा घावन घाटले जरूर करून बघा हं. आणि सबस्क्राईब करा, विसरू नका. घरचं खाणं हेच आरोग्याचं लेणं.